Ambarnath परिसरातील वाढत्या औद्योगिक प्रदूषणावर अखेर निर्णायक कारवाई करण्यात आली आहे. मोरिवली एमआयडीसीतील तब्बल तेरा प्रदूषणकारी कंपन्यांना maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एमआयडीसी यांच्याकडून क्लोजर नोटीस बजावण्यात आली. यामुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली. मोरिवली एमआयडीसीतील काही औद्योगिक युनिट्सकडून दररोज रात्री मोठ्या प्रमाणावर विषारी गॅस आणि रासायनिक धूर उत्सर्जित केला जात असल्याची तक्रार गेल्या काही महिन्यांपासून वाढत होती. यामुळे परिसरातील रहिवाशांना श्वसनाचा त्रास, दुर्गंधी आणि पर्यावरण दूषित होण्याचे प्रकार चिंताजनक पातळीवर पोहोचले होते. या गंभीर समस्येवर भाजपकडून जोरदार भूमिका मांडण्यात आली. भाजपचे maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील तसेच कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी या प्रकरणी सातत्याने पाठपुरावा केला. या सततच्या पाठपुराव्यामुळेच मोरिवली एमआयडीसीमध्ये एमपीसीबीचे धाडसत्र राबवण्यात आले. या धाडसादरम्यान एमपीसीबी अधिकाऱ्यांनी अनेक कंपन्यांची तपासणी केली, ज्या कंपन्यांकडून मानांकनापेक्षा जास्त प्रदूषण होत असल्याचे आढळले. त्या कंपन्यांची यादी तयार झाली. या यादीत समाविष्ट तेरा कंपन्यांना एमपीसीबीने थेट क्लोजर नोटीस बजावली आहे. यामध्ये काही मोठ्या आणि नामांकित कंपन्यांचाही समावेश असल्याची माहिती मिळते. या कारवाईनंतर शहरात सकारात्मक वातावरण दिसून येत आहे. क्लोजर नोटीसनंतर संबंधित कंपन्यांना तातडीने प्रदूषण नियंत्रण उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. उपाययोजना पूर्ण झाल्याशिवाय पुन्हा परवानगी मिळणार नाही, अशी स्पष्ट भूमिका एमपीसीबीने घेतली आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.